सागर धानुरेची हत्याच, 25 लाखात सुपारी देऊन केली हत्या. गुन्हे शाखेने 24 तासात ठोकल्या दोघा आरोपींना बेड्या. अंबड चौफुली परिसरात उभ्या कारमध्ये सागर धानुरे याचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात आढळल्यानंतर प्रथमदर्शनी ही आत्महत्या वाटत होती. मात्र स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने परिसरातील CCTV footage तपासत ही आत्महत्या नसून सागरच्या शरीरावर दोन फायर आणि चाकूचे वार आढळून आल्याने ही हत्या असल्याचं उघड झाले. दरम्यान CCTV फुटेजच्या आधारे दोन आरोपींना बेड्या ठोकल्या असून 25 लाख रुपयात सुपारी देऊन हत्या घडवल्याची कबुली आरोपितांनी केली आहे. शहरातील सागर धानुरे याचा काल पहाटे अंबड चौफुली परिसरातील कलावती हॉस्पिटलसमोर रक्ताच्या थारोळ्यात मृतदेह आढळून आला होता. प्रथमदर्शनी ही आत्महत्या वाटत होती. मात्र स्थानिक गुन्हे शाखेने परिसरातील फुटेज तपासले असता त्यात कमलेश झाडीवाले हा कारमधून उतरताना दिसला. त्यामुळे गुन्हे शाखेच्या पथकाने त्यास उचलले असता त्याने आपणास कल्याण भोजने याने 25 लाख रुपयात सुपारी दिल्याचे सांगितले. पोलिसांनी तत्काळ कमलेश बरोबर कल्याण भोजने यास 24 तासात जेरबंद केले असून मयात सागर धानुरेकडून कल्याण भोजने याने पैसे घेतले होते. घेतलेल्या पैशाचा तगादा धानुरे यांनी लावला म्हणून 15 दिवसापूर्वीच सागर धानुरेच्या हत्येचा कट रचला गेला होता, अशी कबुलीही आरोपितांनी दिली. विशेष म्हणजे हत्या करणारा कमलेश झाडीवाले याने रात्री 9 वाजता सागरची कारमध्ये बसूनच हत्या केली. नंतर सकाळी पुन्हा घटनास्थळी येऊन मित्रासोबत संभाजीनगर येथे शवविच्छेदनासाठी गेला होता. मात्र तिकडून परत येत असतानाच पोलिसांनी त्यास टोलनाक्यावर उचलले. सदरची कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रामप्रसाद पवरे, भाऊसाहेब गायके, सॅम्युअल कांबळे, रमेश राठोड, प्रभाकर वाघ, सागर बाविस्कर, संदीप चिंचोले, इर्शाद पटेल, रमेश काळे, संजय सोनवणे यांनी ही कारवाई केली आहे.
जालन्यातल्या अंबड चौफुली परिसरामध्ये एका वाहनामध्ये एक मृतदेह आढळून आला होता. संशयास्पद परिस्थितीमध्ये तुम्ही काल तपास केला, काय निष्पन्न झाले, काय पुरावे?
काल सकाळी अंबड चौफुलीच्या थोडा पुढे एका गाडीमध्ये एक मृतदेह सकाळी सापडला होता. त्याच्यावर बुलेट इंजरी डोक्यावर होती. त्यातून त्याच्यामध्ये गांभीर्य लक्षात घेऊन लगेच आम्ही त्याच्यामध्ये तपास सुरू केलेला होता. त्यावेळी पोस्टमॉर्टम पण आम्ही त्याच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये केला आणि त्यामध्ये काही स्टॅबसारखी पण इंजरी आणि बुलेट इंजरी दोघे आहे. प्लस तसेच ज्यावेळी CCTV तपासले आणि इतर आम्ही सगळा तपास केला तर मर्डर हा प्रकार असावू शकतात असा डाऊट आल्यावर त्या अँगलने तपास सुरू करण्यात आला आणि त्यामध्ये दोन आरोपी कल्याण भोजने आणि कमलेश झाडीवाले या दोघ आरोपीला पोलिसांनी अरेस्ट केलेला आहे. प्रायमा फेसी या कल्याण भोजने आणि मेहताचा काही पैशाचा देवाणघेवाण होता. त्यातून यांनी ही कॉन्स्पिरसी रचून कमलेश झाडीवाल्याला सोबत घेऊन हा घटना अंजाम दिलेली आहे. तसेच याला एक सुसाईडचा बनावटीकरण या आरोपीकडून करण्यात आला पोलिसाची आणि तपासाची दिशाभूल करण्यासाठी. पण ते सगळं आमची सायंटिफिक इन्व्हेस्टिगेशन, फोरेन्सिकची पण आमचे एक्सपर्ट आम्ही बोलवले होते. त्यातून ही मर्डरच आहे हे प्रॉपरली निष्पन्न केलेलं आहे. आता त्याची पोलीस कस्टडीची आम्ही मागणी करणार आहोत आणि सगळे वैज्ञानिक तपास करून याला शिक्षा झाली पाहिजे अंडर ट्रायल असताना, याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
यापूर्वी या आरोपींवर काही गुन्हे दाखल आहेत का? म्हणजे सराईत आहेत का?
यामध्ये जो झाडीवाले आहेत त्याच्यावर 6 ते 7 गुन्हे आहे. दुसरा कल्याण भोजनेवर एक जुना एक गुन्हा आहे 2019चा, पण असा काही सराईत रेकॉर्ड नाही आहे.